Good morning. आज मी एका ठिकाणी चाललोय. दरवर्षी जातो दिवाळीच्या आधी. बघूया, तुम्हाला दाखवतो मी कुठं जातो.
हे हॉलमध्ये असेल सगळं, टेबल नाही लावलं काय नाही.
ही शाळा आहे, रानसई जिल्हा परिषद. थोडाफार असा आमचा उपक्रम आहे.
काय करतो? व्हिडिओ कॉल चालू आहे.
त्यांची बैठक व्यवस्था आहे.
आणि तिसरं कोण म्हणाला? तिसऱ्यांचं नाव
आणि हा दुसरा वर्ग आहे, डिजिटल बोर्ड आहे. तर सगळी विद्यार्थी तिकडे हॉलमध्ये गेलेत लाईनमध्ये.
तो दिवस आज आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, आम्ही नवीन आहोत, आम्हाला काही कल्पना नव्हती या कार्यक्रमाबद्दल. परंतु एक चार दिवसापूर्वी सरांचा मला कॉल आला. सर म्हणाले की सालाबादप्रमाणे आम्ही या रानसई शाळेमध्ये असा अशा प्रकारचा उपक्रम घेत असतो. फार आनंद वाटला ऐकून की कुठेतरी आदिवासी बांधवांची कुणीतरी दखल घेत आहे. आदिवासी बांधवांपर्यंत हे ऐकून फार समाधान वाटलं आणि तेरा तारीख आपली निश्चित झाली. आजच्या दिवशी कार्यक्रम घ्यायचा ठरलं, परंतु आजची आपली जी शाळा सकाळी आहे हा मेसेज साहेब आम्हाला शनिवारी दुपारी मिळाला. कलेक्टर साहेबांचा आदेश आला की जिल्ह्यातील सर्व शाळा सकाळी भरायच्या. आम्ही मुलांना शनिवारी सांगून गेलो की आपली नेहमीप्रमाणे दहाची शाळा आहे आणि मग आम्हाला दुपारी समजल्यानंतर यांच्यापर्यंत मेसेज पोहोचू शकलो नाही. परंतु आम्ही सरांचं माझं काल रात्री बोलणं झालं, सकाळी लवकर आलो आणि प्रत्येक वाडीवरती तसा मेसेज परत एकदा पाठवला आणि बऱ्यापैकी मुलांची उपस्थिती आज या ठिकाणी आहे. फक्त ग्रामस्थ येऊ शकले नाही, आम्ही सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्यापर्यंत पण हा मेसेज फक्त व्हॉट्सअपवर मेसेज कळवला, कारण इथे आल्यानंतर कॉन्टॅक्ट होत नाही. आता याबद्दल सरांना जास्त माहिती असेल, कारण आम्ही आल्यानंतर आमच्या जगाशी संपर्क जवळजवळ तुटल्यासारखं वाटतं, वायफाय बंद आहे. ठीक आहे, असो. तर आजचा जो कार्यक्रम विद्यार्थी मित्रांनो आहे, तर आपल्याकडे परिवर्तन प्रतिष्ठान उरण यांच्या मार्फत हा कार्यक्रम केला जात आहे. असं म्हणतात की देतो तो देव, देतो तो देव. आणि आपल्या दृष्टीने ही जी आहे ते प्रतिष्ठान आहे, या प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आपल्यासाठी देव आहे. हे तुमच्यासाठी त्यांनी खाऊ आणलेलं आहे. एवढंच नव्हे तर तुमच्या भविष्याला कलाटणी देणाऱ्या शिक्षण प्रक्रियेसाठी लागणारं जे साहित्य आहे की जे तुमच्याजवळ उपलब्ध नसते, तुमच्या परिस्थितीमध्ये तुमच्याकडे नाही, ते त्यांनी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेले आहे. सर्वप्रथम या संपूर्ण प्रतिष्ठानच्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत करतोय. आता या कार्यक्रमासाठी उपस्थित लाभलेले जे मान्यवर आहेत, खरंच असे मान्यवर लाभणे हे भाग्य लागतं. आपल्यामध्ये आमच्या या शिक्षकी पेशामधूनच पुढे आलेले सन्माननीय ज्ञानेश्वर भानुदास कोठावले सर, सरांना कदाचित व्यक्ती म्हणून मला सरांनी पाहिलं असेल, पण मी बघितलेलं आहे सरांना. शिक्षण क्षेत्रामध्ये असणारे अतिशय तळमळ, माझ्या समोर असणारे विद्यार्थी कसे घडले पाहिजेत यासाठी असणारा त्यांचा अट्टहास, एवढंच नाही तर माझ्या शाळेतील विद्यार्थी पाहिजेत असं नाही, तर माझ्या जिल्ह्यातील, माझ्या तालुक्यातील विद्यार्थी शिक्षण क्षेत्रात कसे पुढे येतील यासाठी त्यांचे असणारे नवीन नवीन उपक्रम आणि या उपक्रमाच्या आधारे सरांचा बऱ्याच वेळेला सन्मान झालेला आहे. विशेष करून आपल्या उरणमध्ये हा मी थोडक्यात सरांबद्दल थोडंसं लिहून आणलेलं आहे. तर आपल्या उरणमध्ये जी संस्था आहे, शाळा आहे, एन I high school, बऱ्याच वेळेला आपण ऐकलेलं आहे. या शाळेमध्ये सरांनी एकोणतीस वर्ष सेवा केलेली आहे. ही एकोणतीस वर्ष सेवा करत असताना सरांनी दोन वेळा तिथे दोन वर्ष उपमुख्याध्यापकाचं काम केलेलं आहे, दोन वर्ष मुख्याध्यापकाचं काम. श्री मनीष पांडुरंग पाटील या अदानी पोर्ट लॉजिस्टिक या कंपनीमध्ये एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून काम करत आहेत. सर, आपण सरांचं सुद्धा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा आणि आमच्या या शाळेच्या वतीनं आपला आम्ही या ठिकाणी सत्कार करत आहोत.
असेच आशीर्वाद आमच्या या शाळेसाठी असू द्या. सरांचा सुद्धा आपण या ठिकाणी शाल देऊन या ठिकाणी सत्कार करणार आहोत. असं म्हणतात की एखाद्या ठिकाणी खजिना आहे, पण त्या खजिन्याची वाट दाखवणारा तेवढाच महत्वाचा असतो. वाटाड्या ज्याला म्हणतात. आणि वाटाड्याचं काम या विभूतीला इथपर्यंत आणण्याचं काम त्यांच्या मार्फत आपल्याला आता भरपूर मार्गदर्शन मिळणार आहे. हे जे महान कार्य आहे, हे कार्य केलेलं आहे आपल्या या परिवर्तन प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय प्रीतम पाटील साहेब यांचं सुद्धा जोरदार टाळ्या. आमच्या शाळेचे माळे सर त्यांचा या ठिकाणी सत्कार करतील. अक्षयजी पाटील सर, जोरदार टाळ्या वाजवा सरांसाठी. प्रणीत Virkud सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा आपण यथोचित असं स्वागत आणि सत्कार करत आहोत. त्या प्रतिष्ठानचे सन्माननीय सदस्य सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सजग आणि सत्कार करीत आहोत. म्हात्रे सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
आई म्हणजे आई आणि आईचा पण सत्कार व्हायला पाहिजे की नाही, म्हणून यांचा सत्कार.
समाजाबद्दलची जाणीव निर्माण होणे हे फार गरजेचं आहे आणि ते तुमच्यामध्ये आहे सर. कारण आपण जर पाहिलं तर हे तरुणच या देशाला भविष्याकडे नेऊ शकतात. आणि चांगले संस्कार असणे ही फार काळाची गरज आहे आणि हे सर्व चांगले गुण जोपासण्याचं काम या संस्थानामार्फत केले जात आहे. आणि या समाजाचे आपण देणे लागतोय, या समाजामध्ये आपण जन्माला आलोय, फक्त आपण
सर्व शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर, माळी सर, आमच्या परिवर्तन प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य या सर्वांना प्रथम नमस्कार आणि बालगोपाळ मंडळींना स्वागत. मुलांना मी तुम्हाला एका व्यक्तीबद्दल काहीतरी इतिहास सांगतो. मला सांगा, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे गाणं, सॉरी, हे भजन कोण म्हणायचं रे? माहिती आहे तुम्हाला? गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, नाही माहिती? संत गाडगे, संत गाडगे महाराज यांनी आपलं पूर्ण आयुष्य दीन दुबळ्या दलित समाज, ज्यांना कोणी वाली नाही अशा लोकांसाठी समर्पित केलेले ते संत होऊन गेले. कारण आपल्या महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे. इथे संत म्हणजे प्रथम आपण नाव घेतो संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, पण संत गाडगे बाबा पण त्यातील एक. संत गाडगे बाबा काय करते? पहा विद्यार्थी, एका शाळेत गेले ते मुलं खेळत होती आणि त्या शाळेभोवती खूप कचरा होता. गाडगे बाबांच्या हातामध्ये एक गाडगं असायचं आणि झाडू असायचं आणि घोंगडी असायची. ते त्यांनी काय केलं की शाळा झाडायला सुरुवात केली. झाडायला सुरुवात केली म्हणजे काय केलं बाळांनो त्यांनी? काय केलं? बोल बोल बोल, बरोबर आहे, बोल. साफसफाई केली असेल, काय वाजवायचं याच्यासाठी? शाळेचा परिसर स्वच्छ केला. मग एक विद्यार्थी गेला, बाबा बाबा हे तर शाळेचं काम आहे. बाबांनी काय उत्तर दिलं? अरे बाळा, स्वच्छता हीच खरी सेवा आहे. काय उत्तर दिलं बाबांनी? स्वच्छता हीच खरी सेवा. तो मुलगा धावत धावत गेला, अरे ते बाबा जे आहेत, संत बाबा आहेत, ते म्हणतात की स्वच्छता हीच खरी सेवा. सर्व मुलांनी खेळणं सोडून दिलं, हातामध्ये झाडू घेतले, काय म्हणतात, सुपल्या घेतल्या आणि परिसर सर्व स्वच्छ करून टाकला. स्वच्छता हीच खरी सेवा. दुसरं बाबांनी सांगितलं शिस्त. त्या मुलांना काय सांगितलं बाबांनी? बाळांनो, तुम्ही शिका, खूप मोठे व्हा, कारण तुम्ही उद्याचा भारत देश घडवणार आहात. स्वच्छता हीच खरी सेवा. त्याबरोबर तुम्ही शिस्त पाळा. शिस्त म्हणजे काय? वेळेवर शाळेत यायचं. सरांनी गुरुजींनी जो अभ्यास दिलेला आहे तो वेळेवर करायचा, कारण शिस्तीतूनच संस्कार निर्माण होतो. जगाला देव मानू नका. आपल्याकडे बघा, सगळे काय करतात? देवळात जातात. देवळात ती मूर्ती कशी असते? दगडाची. आपण त्याची पूजा करतो, बरोबर? पाणी घालतो, दूध घालतो. असं बाबा रस्त्याने जात असताना एक गृहस्थ एका दगडाला घेऊन त्याला काय करत होते? दूधाने आंघोळ घालत होते, पाण्याने आंघोळ घालत होते. आणि एक कुत्रा आला, कुत्र्याने काय केलं? त्याच्यावर सू करून गेला. मग तो गृहस्थ संतापला, मी माझा देव आणि याच्यावरती आज सू करून गेला. दगड घेऊन त्याला कुत्र्या बाबांनी अरे बाबा, कुठून त्याला काय माहिती की तो तुझा देव आहे. हा बाबा, त्याला मारू नको, त्याला माहित नाही, तू मुक जनावर. म्हणजे बाबांनी मुक्या जनावरांना अभय देण्याचं शिकवलं. बाबा काय बोलले की देव हा माणसात आहे, माणसाचा देव शोधा. बाबांना दोनच जाती माहिती, एक म्हणजे पुरुष आणि एक म्हणजे स्त्री. बाबा म्हणाले, मी कोणाचाही गुरु नाही आणि माझा कोणीही शिष्य नाही. शिक्षण, शिक्षणातून मिळतो आपल्याला प्रकाश. तुम्ही शिकला तर मोठे व्हाल, शिकाल तर टिकाल, असं काहीतरी आपल्या शाळेच्या भिंतीवरती लिहिलेलं असतं. वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल, असं काहीतरी सुभाषित लिहिलेलं असतं. लहान वाचलं ना बाळा तू? मग बाबांचं हे असं महान कार्य फक्त शाळेपुरतं मर्यादित नाही, ते गावोगावी हिंडत, गावामध्ये जिथे अशी वाडी, एक वाडी होती, त्या वाडीमध्ये ते लोक काय करायचे, आपल्या घरातला कचरा टाकून द्यायचे बाहेर. तिथे खूप आशा वगैरे खूप खूप. बाबा आले, बाबांनी काय केलं, झाडू घेतला. गावातील लोक म्हणाले, बाबा हे काय करताय? तर बाबा बाबा तुम्हाला ह्या दुर्गंधीचा एवढा घाण वास आहे, त्याच्यामुळे तुम्ही आजारी पडणार, तुम्ही आपला परिसर स्वच्छ करा. लगेच गावातील सगळे लोक झाडू घेऊन तो परिसर स्वच्छ करायला लागले. दुर्गंधी पळून गेली. आपल्याला काय करायचं आपण बाळांनो? स्वच्छता, आपल्या शरीराची स्वच्छता करायची. रोज आंघोळ करायची, दात घासायचे, नीटनेटके कपडे घालायचे, आपले कपडे धुतलेलेच पाहिजे आणि वेळेवर शाळेत यायचं. आणि आपल्या शिक्षकांनी, आपल्या गुरुंनी जे काही सांगितले ते एकाग्र मनाने ते आत्मसात करायचे आणि खूप मोठं व्हायचं. बाळा, तुम्ही खूप लहान आहात, मी माझे दोन शब्द इथे संपवतो की तुम्ही खूप मोठे व्हा. उद्याचा भारत तुम्हाला घडवायचा आहे, कारण तुम्ही उद्याचे प्रकाश.
महान तारे आहात आणि मला आज सरांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व त्यांचा मी आभार मानतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
आपल्याला या ठिकाणी मनोगत व्यक्त करते.
नमस्कार, मी चिंतन पाटील, परिवर्तन संस्थेचा अध्यक्ष. सर जसे पाटील सर मगाशी बोलले, आमचे परिवर्तन प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष उमेश, अक्षय, सदस्य हितेन, संतोष काका, परेश, राजा, आपला मंदार, मनीष, इकडे प्रणीत सर जसे बोलले, काय एकट्याने काहीच काम होत नाहीये. त्या सर्वांचा एकोपा आहे, त्यामुळं आम्ही सर्व कार्यक्रम दरवर्षी सर करू शकतो. तर आम्हाला जर एकटा करायचं झालं ते पॉसिबलच नाही. सर्वजण सहकार्य करतात म्हणून आम्ही हे सर्व करतो आणि सर्वांचा सहभाग चांगला असतो, आम्हाला भेटतो. आम्ही दरवर्षी काही मुलं आता ते दिसत नाही सर, ती पलटी उडी मारून दाखवायची, काही जण डान्सिंग रिंग मध्ये खूप वेळ खेळायचे. हा, तुम्हाला कधी सरांनी असं लक्ष नसताना कधी असं खडू मारलाय का? खडू मारलाय? तुमचा अभ्यास कर शिकवताना कधी लक्ष नाही, असा कधी खडू मारलाय का? आमचे शिक्षक आम्हाला मारायचे इथेच आहे. हे आम्हाला सर शिकवायला होते. तुम्हाला पाटील सर, माने सर आता कसे शिकवतात तसे हे सर आम्हाला शिकवायला होते आठवी नववी दहावीला. आमचा लक्ष नसताना असे खडू मारायचे जोरात, लक्ष दे रे, गणित शिकवतोय. त्यांच्या गणिताकडे लक्ष दिला म्हणून आम्ही काहीतरी बोलू शकलो. म्हणून तुम्हाला पण लक्ष द्यायचं अभ्यासाकडे. सरांनी मला काय सांगितलं, एक सर एक उदाहरण देतो. मध्ये कुठं ते पिक्चर बघायला गेले का? छावा उपाध्यक्ष आपले अक्षय तो मुलीला पिक्चर बघायला घेऊन गेलो, छावा मला छावा. तर तिला बघून असा खूप राग आला तो पिक्चर, काय महाराजांसोबत असं घडलं. तर तिने घरी येऊन विचारला, म्हणजे अक्षयला विचारला, म्हणजे वडिलांनी एक सुंदर तिला एक उदाहरण दिलं, काय मला पण तलवार पाहिजे, मला पण तलवार पाहिजे, मला पण सर्वांना मारायचं. तर अक्षयने एक छान उदाहरण दिलं, आता तलवारीची वेळ नाही, आता हातामध्ये काय पाहिजे, पेन पाहिजे. पेन हीच तलवार आहे आताची. पूर्वी त्या गोष्टी होत्या, पण आता काय आहे, तलवार म्हणजे आपला पेन. त्याच्यामुळे तुम्ही शिक्षणाकडे लक्ष द्या, चांगलं शिका. सर तुम्हाला मार्गदर्शन करतीलच आणि करतातच आहे. आम्ही तुम्हाला काहीतरी भेटू. तुमच्याकडे अजून ज्या गोष्टी पाहिजेत नाही पाहिजे तर आम्ही आणून देऊ तुम्हाला. आता तर प्रणिती पण शिकवलं.
बॅगा वगैरे आपल्याकडे आहे बरोबर. म्हणजे सरांनी सर्व तुम्हाला साहित्य आणलेलं आहे यावेळेस. ठीक आहे, सर्व सरांनी आम्हाला संधी दिल्याबद्दल धन्यवाद सर.
इकडनं हे येत असेल.
ठीक आहे बा.
नाही नाही, राहू दे राहू दे. तिकडे राहा, तसा हो तसा, हा असा हा. प्रीतम दे.
पाणी नंतर घेऊ.
इकडे बघ. ए सोपा सर.
एक या प्रतिष्ठानची एक इच्छा आहे की अशा या महान व्यक्तीचा वाढदिवस या बालगोपाळांच्या समवेत व्हावा आणि म्हणूनच आज या ठिकाणी सन्माननीय मनीषजी पाटील यांचा या ठिकाणी वाढदिवस आपण साजरा करत आहोत.
राहू दे, राहू दे, राहू दे सर. हा बोल.
कृपया hold your hand,
सांगितलंय प्लास्टिकचा
hold your hand, keep quiet.
सगळ्यांना भेटणार आहे खाऊ, त्याच्यामुळे सगळ्यांनी
वाढदिवसाचा केक कापल्याशिवाय कुणीही खावं. आलं लक्षात? सर्वांनी जोरदार नंतर टाळ्या वाजवायच्या आहेत.
घे छोटू घे.
हे आपापल्या जवळच्या घ्या.
समोरचा खाऊ घे.